काल आळंदी या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिरामध्ये माऊलींच्या समाधीचे दर्शन घेतल्यानंतर माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांनी महायुतीचा संवाद मेळाव्यात उपस्थित सर्वांना संबोधित केले पाटील म्हणाले विकासाचे मुद्दे पुढे येणे महत्वाचे असताना विरोधकांकडून फक्त टीका करण्यावर भर दिला जातोय प्रसंगी आमदार दिलीपांना मोहिते पाटील मनसे नेते राजेंद्र बाबू वागसकर शहराध्यक्ष राष्ट्रवादी प्रकाश शेठ कुऱ्हाडे शहराध्यक्ष भाजपा किरणसेठ येवंडे शहराध्यक्ष शिवसेना राहुल चौहान मनसे शहराध्यक्ष अजय तापकीर आरपीआय शहराध्यक्ष योगेश रंगवे युवक अध्यक्ष सौरभ गव्हाणे अध्यक्ष युवा मोर्चा भाजप वासुदेव तुर्की संघटन सरचिटणीस ज्ञानेश्वर बनसोडे युवा मोर्चा सरचिटणीस खेड ॲडव्होकेट आकाश जोशी पुणे जिल्हा रहिवासी सेवा संघ अध्यक्ष बाबासाहेब ठाकूर नगरसेवक रामभाऊ भोसले भाजपा कार्याध्यक्ष अॅडव्होकेट बंडू नाना काळे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य विमल ठाकूर महिलाध्यक्ष भाजपा संगीता फफाळ सभापती भगवान शेठ पोखरकर सभापती कैलासराव निमोने उपसभापती कैलास सांभारे राष्ट्रवादी खेड तालुका अध्यक्ष जयसिंग दरेकर राष्ट्रवादी खेड तालुका उपाध्यक्ष शुभम बालघरे संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती पप्पू टोपे राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष कैलासराव सांडभोर पीएमआयडीए संचालक वसंत भसे माजी अध्यक्ष जिल्हा परिषद निर्मला पानसरे महाराष्ट्र मंडळ सदस्य नितीन गोरे भाजपा भटक्या विमुक्त आघाडी खेड भाजपा नेते प्रिया पवार जिल्हा परिषद सदस्य अनिल बाबा राक्षे राष्ट्रवादी नेते प्रकाश वाडेकर महायुक्तीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते आदरणीय पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या सूचनेवरून मनसे पक्षानं शिरूर लोकसभा मतदारसंघातील आपला पाठिंबा दर्शवण्यासाठी या ठिकाणी त्यांचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत त्यामध्ये सन्माननीय बाबू वागसकर ज्यांनी आपल्याला आता मार्गदर्शन केलं खरं म्हणजे गेले वीस वर्ष पंचवीस वर्ष या तालुक्याचा कानाकोपरा ज्यांना इंचनींच माहिती आहे या तालुक्याची विकासाची मूर्तमेढ ज्यांनी वीस पंचवीस वर्षापूर्वी रोवली ते आपल्या विभागाचे लोकप्रिय अधिकारी सम्राट आमदार आदरणीय दिलीपांना मोहिते मनसेचे जिल्हा अध्यक्ष मकरंद पाटे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भगवान मोकरकर जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष निर्मलताई पानसरे भाजप युवा मोर्चाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्रियाताई पवार अनिल बाबा राक्षे संदीप समवशी कैलासराव सांडभोर प्रकाशजी वाडेकर अरुण शेठ चौधरी सभापती शांताराम शेठ भोसले कैलास लिंबोरे डी भोसले पाटील शिवसेनेचे आळंदी शहर प्रमुख राहुल चव्हाण किरण येळवंडे धनंजय पठारे विमलताई ठाकूर रुपालीताई पानसरे संगीताताई फपाळे योगेश बगडे विकास थोरवे आणि सर्व सन्मानाने आता मी नावं घ्यायला वेळ लावत नाही काही नावं राहते प्रकाशजी कुराडे ज्यांनी या कार्यक्रमाचं हे केलं जयसिंग दरेकर मित्रो आपण सगळ्यांनी आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शन ऐकलं आणि गेले महिन्याभरापासून या निवडणुकीचा प्रचार चालू आहे दोन्ही बाजून ही लोकसभेची निवडणूक आहे ही देशाची निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये देशाच्या विकासाचे मुद्दे यायच्याऐवजी मध्येच काहीतरी प्रचाराचे मुद्दे प्रकटत चाललेले आहेत एकमेकावर वैयक्तिक एक टीका टिप्पण्या अशा प्रकारचं राजकारण चालू असताना खऱ्या अर्थानं आपण आपल्या मतदारसंघाचा देशाचा विकासाचा विषय आपण त्याच्यापासून मोठी फारकत घेतो आहे असं मला दिसतंय समोरच्यांनी काय टीका करावी किती टीका करावी याच्याबद्दल मी काय म्हणणार नाही पण मी आवर्जून या ठिकाणी आपल्याला हे सांगू इच्छितो मी जो निवडणुकीमध्ये उभा आहे माझा एक सिंगल पॉईंट अजेंडा आहे मतदारसंघामध्ये जी कामं अपूर्ण राहिली जी कामं झाली नाही ती कामं पूर्ण करणं माझ्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं आहे समोरच्याला टीका करू द्या समोरच्याला मीडियावर काही बोलू द्या मी केलेल्या विकास कामावर स्टॅम्प मारून लोकांपर्यंत मीच केली अशा प्रकारच्या त्यांनी किती अफवा करू द्या माझ्या दृष्टीने माझा सिंगल पॉइंट अजेंडा आहे म्हणजे विकास काम मित्र पाच वर्षापूर्वी आपण सगळ्यांनी विचार केला आणि एका लोकप्रतिनिधीने निवडून दिलं निवडून देताना सगळ्या समस्या मी ऐकतोय रा, जा, जा मी राष्ट्रवादीमध्ये आल्यामुळं ज्यांनी त्यांना निवडून दिलं त्या लोकांनी आपापल्या व्यथा आहे कोण म्हणतं मी वर्ग निवडून जमा करून दिली पैसे जमा करून दिले पायाला भिंगरी लावून आपण सगळ्यांनी प्रचार केला आपल्या सगळ्यांची अपेक्षा ही होती की ज्याला आपण निवडून दिलं त्याने आप आपल्या अडी अडचणीला धावून झालं किमान पक्षी निदान आपले फोन तरी घ्यावेत आपल्या मतदारसंघामध्ये गावाला आपले भेटी द्यावे जमलं तर थोडीफार विकास कामं करावी आणि आम्ही अडचणीत असू तेव्हा निदान एखादा फोन तरी असावा प्रेमाचा बोलणं दोन शब्द तरी असावे अशी अपेक्षा मतदारांची असणे साहजिक आहे दुर्दैवानं तुमच्या सगळ्यांचा अनुभव जर पाहता सगळ्या मतदारसंघामध्ये सगळ्या जनतेमध्ये एकच नाराजी आहे की हा माणूस पाच वर्ष आला नाही आता उभं राहायचं ठरलं आणि मग आता प्रश्न आठवले की आता लोकांसमोर जायचं कसं पाच वर्ष तुम्ही कुठल्या गावात गेलो नाही पाच वर्ष कुठं रुपये टाकला नाही पाच वर्ष मी कोणाला भेटलो नाही कोरोना काळामध्ये जेव्हा लोकांना गरज होती तेव्हा मी धावून आलो नाही मग आता निवडणुकीत लढायची आहे लोकांसमोर कसं जायचं मग काहीतरी नवीन मुद्दे काढायचे संसद रत्न खासदार रत्न खासदार होऊन कुठं माझे प्रश्न सुटतात का रत्न खासदार होऊन कुठं माझ्या गोरगरिबांच्या वाड्या वस्त्यावरचा रस्ता पाण्याचा प्रश्न एखादा ट्रान्सफॉर्मर झाला डीपी जळाली हे प्रश्न सुटत नाही आणि मग दुसरा प्रश्न काढला की कांद्याला भाव शेतकऱ्यांच्या शेतीमालाला किंमत मिळत नाही शेतीमालाला भाव मिळत नाही हे महोदय साडेचार पाच वर्ष फक्त आपल्या व्यवसायामध्ये आणि शूटिंगमध्ये व्यस्त असताना कांद्याचं यांचं काही देणं घेणं नव्हतं मग अचानक लोकांना सांगायला लागलं की मला आता शेतकऱ्याचा कळवळ आला कांद्याचा भाव नाही आहे मग मला सांगा आता कांद्याला भाव नाही म्हणजे गेले साडेचार वर्षे कांद्याला भाव होता का शेतकरी सुगात होता का अजिबात नाही फक्त आता मुद्दे काढायचे सोशल मीडियावर टाकायचे साडेचार वर्षे कांद्याला भाव होता का शेतकरी सुगात होता का अजिबात फक्त आता मुद्दे काढायचे सोशल मीडियावर टाकायचे अशा प्रकारचं राजकारण चालू झालंय आणि मला आवर्जून सांगायचं आहे ह्या भागातली जनता आपल्या मतदारसंघातली जनता सुद्धा त्यांना कळतं किती खोटा प्रचार केला किती अपप्रचार केला तर मत कोणाला द्यायची आपले कामं कोण करत हे सगळ्या जगाला मला आपल्या सगळ्या मित्रांना सांगून आहे मला तुम्ही वीस वर्ष ओळख वीस वर्ष मी तुमच्या बरोबर राहिलो अगदी या शिरूरच्या मातीतला एक इंच इंच जमीन मी फिरून काढलेली आहे आणि हे सगळं असताना पाच मिनिटं राहिली आपल्या आतमध्ये काय काळजी करून आणि म्हणून हे सगळं फिरत असताना प्रत्येक गावामध्ये खासदार नदी पोचण्याचं काम मी केलं प्रत्येक गावामध्ये गाव भेटीचे निमित्तानं गेलो आणि गेले पाच वर्ष जसा माझा पराभव झाला मी पराभव मान्य केला नाही मी म्हटलं ठीक आहे निवडून आलेला उमेदवार खासदार झाला तर चालेल पण मी माझ्या जनतेबरोबर आहे त्यांना सहा लाख पस्तीस हजार मतं पडली मला पाच लाख अठ्याहत्तर हजार मत पडली पाच लाख अठ्यात्तर हजार लोकांनी लो माझ्यासाठी मतदान केलं मला निवडून देण्याचा प्रयत्न केला त्यांची काळजी मी प्रामाणिकपणे ठरवलं की नाही आता काही जरी झालं मला पुन्हा खासदार व्हायची संधी मिळेल ना मिळेल तिकीट मिळेल ना मिळेल पण लोकांसमोर राहायचं लोकांबरोबर राहायचं म्हणून पाच वर्ष सगळं काही घरदार प्रपंच धंदा पाणी सगळं सोडलं आणि लोकांमध्ये राहील नंतर नंतर तर असं व्हायला लागलं बाबू लोक म्हणायला की आपल्याकडं कोणाला पोलीस स्टेशनला केस आहे कोणाला अडवलंय चला दादा आपला ट्रान्सफॉर्मर जळाला आहे चला दादाकडून कुठं मंदिरानं दिली पाहिजे चला दादाकडून ही परिस्थिती सर्वसामान्य मतदारसंघामध्ये आहे आणि हे सगळं केल्यामुळं समोरचा उमेदवार ज्याचं हे कर्तव्य होतं त्यानं याच्याकडे साथ दुर्लक्ष केलं कधी कधी असं मला वाटतं हा माणूस उभा कसा राहू शकतो त्याच्या जागी मी असो तुम्हाला लाज वाटली असते कसा उभा राहू काही कामं न करता जर मी उभा राहतोय अशा प्रकारचं जर आज खोटं राजकारण करत असेल ते कुठंतरी जनतेनं ओळखलं पाहिजे जनता अशा गोष्टीपासून सावध राहायला पाहिजे ही निवडणूक म्हणून तुमच्या आमच्या दृष्टीनं महत्वाची ह्यासाठी आहे की आज केंद्रामध्ये सरकार येणार आहे नरेंद्र मोदीजींचं आहे कोणालाही कोणालाही विचारलं तर कोणी सांगेल आपली लहान मुलगंसुद्धा सांगेल की हे केंद्र सरकार नरेंद्र मोदी केंद्रामध्ये जर नरेंद्र मोदींचं सरकार येणार असेल मग त्यांच्या विरोधातला विरोधात जर निवडून दिला तर पुन्हा पाच वर्ष आपल्या मतदारसंघाचा वाटोळ होईल मला मला ह्यासाठी निवडून द्या की चार प्रश्न रस्ते वगैरे वगैरे चालत राहतील चार महत्वाचे प्रश्न माझ्या दृष्टीने आहेत आपल्या मतदारसंघामध्ये पुणे नाशिक रेल्वेचा प्रकल्प ज्या प्रकल्पासाठी मी दोन हजार पाच सालापासून प्रयत्न करतोय आणि तेरा वर्ष मेहनत केल्यानंतर डीपीआर तयार झाला तेरा वर्ष प्रयत्न केल्यानंतर रेल्वेच्या पिंक बुक मध्ये त्याचा समावेश झाला पिंक बुक म्हणजे हा प्रकल्प होणारच असतो आणि हे सगळं केल्यानंतर आज तो प्रकल्प सुरुवातीच्या काळाला अडीच हजार कोटी नंतर पाच हजार नंतर साडेसात तेरा आज त्याची किंमत आजच्या तारखेला चोवीस हजार कोटी रुपये आता हे चोवीस हजार कोटी रुपये जर आपल्या रेल्वे प्रकल्पाला जर पाहिजे असतील तर नरेंद्र मोदी साहजिकच विचार करेल विरोधी पक्षाच्या खासदार ज्या खासदारसंघातल्या तिथे एवढे पैसे दे देणार दे नाही हा चाकणचे ट्रॅफिक त्या ट्रॅफिकच्या प्रश्नावर एक रस्ते निवडून गेले माझ्या विरोधात प्रचार करून मग पाच वर्षात काय झालं चाकणची ट्रॅफिक कमी झाली उलटी वाढली मला ते काम पूर्ण करायचं मला तळेगाव चाकण शिक्रापूर ह्या रस्त्यावर मोठी ट्रॅफिक होते अतिशय वाईट अवस्था आहे त्यासाठी मला पैसे आणायचे वाघोलीचा पुणे पुणे नगर रस्त्याचा जो प्रश्न आहे या तिन्ही प्रकल्पासाठी जरी नाही म्हटलं तरी कमीत कमी पंचवीस हजार कोटी रुपये लागणार तीन चार प्रकल्पासाठी म्हणजे एकंदरीत पन्नास हजार कोटी रुपयाची कामं हो मला आपल्या ह्या मतदारसंघामध्ये आणण्यासाठी निदान कामं चालू होण्यासाठी निदान अर्धे पैसे जरी करून काम चालू करण्यासाठी मला ते काम करायचं आणि त्यासाठी तुमचा हक्काचा माणूस दिल्लीमध्ये असेल तर त्याला आपल्या प्रकल्पाला आपल्या प्रश्नाला न्याय मिळेल हे मला आवर्जून आपल्याला सांगायचे म्हणून आपण भूलतापाला बळी पडू नका सोशल मीडियाला बळी जाऊ नका कुठले हा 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 अण्णांनी मला काल सांगितलंय सगळे हजार फेक अकाउंट आहेत ती सुद्धा आपल्या मतदारसंघातली नाहीये त्याचे जे फॉलोअर आहेत सगळे नांदेड लातूर इकडचे तिकडचे आहेत परभणी वगैरे आहेत आणि म्हणून या सगळ्या भूलतापाला बळी न पडता येणाऱ्या तेरा तारखेला आपला हक्काचा माणूस निवडून द्या मला निवडून दिल्यावर तुम्हाला माहिती आहे मी हमकाज तुमच्या बरोबर राहील कधीही कधीही गायब होणार नाही एवढंच या ठिकाणी आश्वासन देतो आणि येणाऱ्या तेरा तारखेला घड्याळ्याच्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून मला विजय करा मी आवर्जून या ठिकाणी आभार व्यक्त करेल आमचे सहकारी राजेंद्रजी उर्फ बाबू वागसकर आपल्या सगळ्याचे नेते आदरणीय राजसाहेब ठाकरे त्यांनी मोठ्या मनानं ह्या संपूर्ण महायुतीला पाठिंबा देत असताना खास लक्ष विशेष लक्ष आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आमचे सगळे मंचाचे पदाधिकारी हातात हात घालून काम करून या मतदारसंघामध्ये विजय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतो सचिन सह नंदू बोराडे स्टार महाराष्ट्र न्यूज आळंदी